तर आत्ताच माझी आंघोळ वगैरे झाली आहे आणि आत्ताच आंघोळ वगैरे झाली आणि आज जायचं आहे आम्हाला. जाणार आहे आम्ही. तर चहा प्यायचा. ताई आय चल ना. कुठे आहे? चल ताई. आज अश्विनी ते इकडं पिंपरीला जाणार आहे आणि सुरेखा मी आम्ही संगमनेरला जाणार आहे आणि संगमनेरवरून आम्ही कोळपेवाडीला जाणार आहे. चल ना. हम्म. पाटात पाणी काय कोण भरणार आहे? तर आत्ता आहे ना आवरतोय आम्ही. कुठे चालला रे? आय कुठे चालला? तर मी आणि माझा भासा आलोय बिरोबाच्या दर्शनाला. इकडं आमचं बिरोबाचं मंदिर आहे. चल, झालं आता बिरोबाचं दर्शन, चाललोय आम्ही आता घरी. सुरेखांदे सगळे घरीच ठेवले, त्यांचं आवरलंच नव्हतं मग आम्ही आलो. किती टाइम लागला?
अय चिटी, चला आवर. तुळशीला जेवायला.
तर हे असे मस्त नदीचे गावठी मासे असे फ्राय करायचे. <laughs> आई तिथं ठेवली तुझी खोकल्याची बाटली.
<laughs>
दूर झालं का?
हा, तुम्ही बसा ना जेवायला आता. दूर बाग, दूर दूर. तिकडं भाकरी चालू आहे मस्त, इकडे जेवण चालू आहे. काल लग्न झालं, आज आम्हाला जायचंय. मग इथे ना चिकन बनवलंय, इथं मच्छी फ्राय. तर इथं सगळी पंगत जेवायला बसली आहे. उज्याच्या उज्याच्या भाकरी चालू आहे. सगळा परिवार मस्त जेवायला बसलाय. मस्त चुलीवरचे गरम गरम मासे, चुलीवरच्या भाकरी, असे चुलीवरच्या गरम गरम भाकरी आणि मच्छी फ्राय केली चुलीवर, मस्त चालू आहे जेवण. आणि इथं माझी वीरा आणि मी मस्त बसले. आमची वीरा बघा कशी पाणी खेळती छान छान. अजून आंघोळ करायची आमच्या वीराची. तिला पाणी खेळायला लागतंय, असं मस्त पाणी खेळायला लागतंय आहे ना. तर आमचा कार्तिक आता लय रडतोय. काय झालं कार्तिकला रडायला? काय झालं कार्तिकला रडायला? काय झालं कार्तिकला? काय झालं बाई? म्हणजे कार्तिकला काय झालं? हुशार माझा कार्तिक लई. राम ए राम, आ काय खातो?
लिंबू खातो तसं वाकडं तोंड कर.
लिंबू खातो.
नको नको.
तर हा मी गाडीतच चालली आता, निघाली. ते काय त्या गाडीत चालली, सगळ्या निघाले आता. तर चाललो आता वीरा आणि मी पिंपरीला. घरी आले, प्रियांका भेटायला आले
प्रियांकाच्या घरी.
मी. अश्विनीच्या आणि अश्विनीच्या आणि प्रियांकाच्या घरी आणि मेन म्हणजे माझी येईन बाई येईन भेटायला आले.
येईनीला भेटाय आली म्हणा, असं म्हणा.
हा, येईन भेटायला आले मी.
येईन काम करून करून थकली, कशी काय आता पाहावं.
आणि खूप दिवसांनी येईन, काम करून करून थकली, खूप काम करावं लागतं येईनीला.
नाही, जाऊ दे आता.
आणि माझ्या भावाचे म्हणजे जावाई आणि मुलगी त्यांना घेऊन आलोय इथं.
आम्हाला लय लांब आलतं. ए अशी होती काय द्यायचं नाही हळदी
आणि ज्या माझ्या भावाची येईन बाई
होय का? नाही नाही, काय
कुंकू लावायचं ना ती.
त्यांना भेटायला घेऊन आलोय
ए, आता
हो मावशी वा.
इकडं.
पाच मिनिटं या.
तसंच येता येता आलो आम्ही.
या आता.
इथं अश्विनीचे जावई वगैरे.
नाही घेतला आता सरबत नका काय नका.
काय सरबत नाही आता.
खूप दिवसांनी आले मी अश्विनीच्या घरी.
काय नाही अहो, ते कसं आहे?
मिलिटरीच आहे ना.
तर इथं आता लावलंय हळदी कुंकू. आणि ह्या ना माझ्या भावाच्या येईनबाई, म्हणजे माझ्या पण येईनबाई आहे. आणि त्यांना आहे ना अश्विनीचं घर दाखवायला आणलंय आम्ही. आणि मी आता यांच्या बरोबरच जाणार आहे कोपरगावला.
राहणार आहे जरा, नाही जाणार.
नाही, मी कोपरगावला जाणार आहे यांच्या गाडीत.
जाऊ नाही जाणार.
तसंच येता येता आम्ही इकडं आलो. आणि तर आज आले मी घरी आणि मी एकटीच घरी आले. अश्विनी आणि म्हणजे अश्विनी वीरा आहे ना, प्रियांकाचे डोळे आहे ना, तर त्यासाठी थांबले ते. तर तिचे डोळे झाल्याच्या नंतर अश्विनी ते येणार आहे. तर मी त्यांच्या घरी गेले पिंपरीला आणि पिंपरीला गेले, मग तिथं थोडं पाच दहा मिनटं आम्ही थांबलो. पाहुणे होते माझ्याबरोबर. मग पाच दहा मिनटं थांबलो आणि त्याच्यानंतर कोपरगावपर्यंत त्या पाहुण्यांच्याच गाडीत आले मी. त्या पाहुण्यांच्या गाडीत आले आणि तिथून कोपरगावमधून बसले, कोळपेवाडीतून उतरले आणि तिथून आता इथं आले. तर इथं आल्याच्यानंतर मी स्वयंपाक वगैरे बनवला आणि मग शूट करायला घेतला. तर अश्विनी ते नाही तर अश्विनी ते नाही तर थोडंसं बोरच होतं, करमत नाही. एकट्या माणसाचं काही विषयच नाही करमायचा. तर गावात थांबले असते पण स्वयंपाक बनवायचा होता म्हणून मी घरी आले. तर आता हे स्वयंपाक बनवायचा होता म्हणून मी घरी आले आणि ते अजून दुकानवरच आहे. तर आता वाजले किती वाजले, तर आता दहा वाजले, आता येतीलच ते. आणि मी आता सध्या एकटीच इथं घरामध्ये. मला ना खूप बोर झालं, त्यामुळं म्हटलं थोडंसं शूट काढू. एकटीला खरंच खूप बोर होतं आणि मी आता त्यांचीच वाट बघते कधी येतील, कारण एकटं माणसाचा विषयच नाही. पण स्वयंपाक बनवायचं होतं ना म्हणून मी आले पुढं. तर मग विरांत ते येईपर्यंत जरा बोरच होणार आहे. विरा वीराची मला खूपच सवय झाली, वीराला पण माझी खूप सवय झाली. वीराला पण तिथं करमत नाही आणि मला पण इथं करमत नाही. तर चल, आणि कोणाला जर पेपर कटिंग घ्यायची असेल तर नक्कीच घ्या, माझ्याकडे भेटते. खूप छान बसतात ब्लाऊज. फक्त आहे ना तुम्ही काय करायचं, मी जी कटिंग दिलेली ती ब्लाऊजवरती ठेवायची, कटिंग करायची आणि शिवायचं आहे. तर खूप सोप्या पद्धतीने म्हणजे तुमचं ब्लाऊज चुकणार पण नाही, चुकतच नाही. भरपूर बायका घेतात, कोणाचेच पण ब्लाऊज चुकत नाही. आणि तुम्हाला जर घ्यायचे असेल ना माझ्याकडं पेपर कटिंग तर तुम्ही नक्कीच घ्या. माझ्याकडं सगळे कटोरी, प्रिन्स कट, फोर टक डिझाईनचे सगळे. तर तुम्हाला जर घ्यायचे असेल तर नक्कीच घ्या, कॉन्टॅक्ट करा. माझा नंबर अठ्ठ्याऐंशी झिरो पंचावन्न चौऱ्याहत्तर झिरो शेहेचाळीस. तर तुम्हाला जर घ्यायचे असेल. आणि मी लग्नाला गेल्यामुळं माझे पार्सल पण खूप सा साचलेले आहे. तर मला फोनवर एंट्री आलेले आहे आणि ते पार्सल पण मी उद्या कट करणार आहे. भरपूर पार्सल आले, ते कट करणार आहे. तर उद्या मला भरपूर काम आहे पार्सल कट करायचे. आणि मग ते पार्सल कट करून झाल्याच्यानंतर मग मी गावात जाणार आहे, कारण मी तर घरी करमतच नाही, एकटीला बोर होतं. मग पार्सल कट करेन आणि सगळं काम वगैरे आवरत आणि जाईल उद्या मी गावामध्ये म्हणजे कोळपेवाडीमध्ये. आणि तिथं त्यांना पण दुकानची थोडी मदत पण होईल. तर आता पाडव्याची यात्रा पण खूप जवळ आली आहे. मला तिथलं ते गावातलं घरचं पण आवरायचं आहे. गावातले घरचे भांडे कुंडे म्हणजे घासायचे भांडे वगैरे. तर गावात पण आमचा खूप पसारा आहे, म्हणजे सगळं जुनं फर्निचर वगैरे सगळं तिथंच आहे. आणि सगळं साफ करणार आहे, म्हणजे घरच साफसफाई करणार आहे. कारण आता पाडव्याची यात्रा पण जवळच आलेली आहे आणि आम्ही दरवर्षी पाडव्याच्या यात्रेच्या निमित्ताने ना घर आवरतो. तर मग तिथलं मी सगळं म्हणजे भांडे वगैरे सगळे घासून आणि सगळं आवरून घेणार आहे उद्या गेल्याच्या नंतर. आणि घरी तो पार्सल कट करेन आणि मग उद्या मी जाईन, तिथलं पण सगळं.